नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. राज्य सरकारतर्फे बांधकाम कामगारांना दिवाळीसाठी 10,000 रुपये बोनसची मागणी केलेली आहे. जर तुम्ही बांधकाम क्षेत्रात किंवा इतर क्षेत्रात काम करणारे कामगार हे कमी पगारात काम करत असतात, त्यामुळे सरकारतर्फे दिवाळीसाठी 10,000 रुपये बोनस इथे दिला जाणार आहे. त्याचबरोबर या बोनससाठी कोणती उद्दिष्ट असणार आहे, कोण लाभार्थी यात पात्र असणार आहे, कागदपत्र कोणती लागणार आहे, त्याचबरोबर अर्ज करण्याची पद्धत हे आपण संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनल ते नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येतो. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी 2024 दिवाळीसाठी 10,000 रुपये बोनस सरकारतर्फे हे दिले जाणार आहे. इतर कामगार आणि बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ कामगारांच्या भविष्यासाठी विविध योजना राबवण्यात येतील. तसेच मंडळाकडे हजारो कोटीचा निधी उपलब्ध आहे. त्यामुळे मंडळाने कामगारांना कमीत कमी 10,000 रुपये बोनस द्यावा अशी मागणी कामगारांमार्फत केली जात आहे. ठीक आहे, तर याची उद्दिष्ट तर सर्वप्रथम कामगार तसेच त्यांच्या कुटुंबाचा दिवाळी सण आनंददायी व्हावा. त्याचबरोबर कामगारांना बोनस स्वरूपात आर्थिक सहाय्य सुद्धा देणे. दुसरं आहे लाभार्थी. योजनेचे लाभार्थी कोण असणार आहे? जे बांधकाम कामगार कल्याण मंडळ अंतर्गत नोंदणीकृत कामगार आहेत त्यांना त्याचा लाभ दिला जाणार आहे. जे लाभार्थी नोंदणीकृत आहेत त्यांना त्याचा लाभ दिला जाणार आहे. त्याचबरोबर आर्थिक सहाय्य म्हणजे योजनेअंतर्गत कामगारांना दिले जाणारे आर्थिक सहाय्य, यामध्ये बोनस स्वरूपात 5,000 रुपये ते 10,000 रुपये हे दिले जाणार आहे. ठीक आहे, तर कामगारांना बोनस सुविधा मिळण्यासाठी आवश्यक पात्रता आणि अटी कोणत्या आहेत? तर सर्वप्रथम त्यांचं वय हे 18 ते 60 वर्षाच्या दरम्यान असलं पाहिजे. दुसरं म्हणजे महाराष्ट्रातील वास्तव्य 15 वर्ष त्यांचं असलं पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर अर्जदाराने मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त दिवस कामगार म्हणून काम केले असणे आवश्यक आहे. ठीक आहे, त्यानंतर राज्याच्या बाहेरील बांधकाम क्षेत्रातील कामगारांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाहीये. म्हणजे जर तुम्ही महाराष्ट्र राज्यातील असेल तरच तुम्हाला याचा हा लाभ दिला जाणार आहे. आणि हा जो कामगार आहे तो नोंदीत कामगार असावा किंवा त्याची नोंदणी चालू असावी. ठीक आहे, त्यालाच याचा लाभ दिला जाणार आहे. आणि कामगार हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. इथे स्पष्ट झालेले आहे की हा फक्त महाराष्ट्रासाठीच दिवाळी बोनस दिला जाणार आहे. त्यानंतर मंडळाकडे नोंदणीत जीवित असलेले पात्र बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. आणि बांधकाम कामगार राज्य किंवा केंद्र शासनाद्वारे सुरू एखाद्या इतर योजनेअंतर्गत बोनस सुविधेचा लाभ घेत असता कामा नये. ठीक आहे, म्हणजे जर कामगार दुसरा कुठल्या योजनेचा लाभ घेत असेल तर त्याला या बोनस दिला जाणार नाहीये. ठीक आहे, यानंतर याची कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत ते आपण समजून घेऊया. तर सर्वप्रथम आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असले पाहिजे. त्यानंतर कायमचा पत्ता पुरावा, त्यानंतर तुमचं ईमेल ID, mobile number, काम करत असलेल्या बांधकामाचा पत्ता, नोंदणी अर्ज, पासपोर्ट आकाराचे तुमचे 3 फोटो, बँक पासबुकची झेरॉक्स, जन्माचा दाखला किंवा शाळा सोडण्याचा दाखला आणि नियोक्ताचे मागील वर्षभरात 90 दिवस किंवा दिवसापेक्षा जास्त दिवस काम केल्याचा दाखला, त्यामध्ये इंजिनियर किंवा ठेकेदार. ठीक आहे, त्यानंतर महानगरपालिकेकडून बांधकाम कामगार असल्याचे तुमच्याकडे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. ग्रामपंचायतीकडून, ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे तुमच्याकडे एक प्रमाणपत्र असलं पाहिजे आणि शेवटचं म्हणजे घोषणापत्र तुमच्याकडे हे असावे. ठीक आहे, तर अर्ज करण्याची पद्धत, तर मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम अर्ज इथे डाउनलोड करायचा आहे. ठीक आहे, 2 अर्ज मी दिलेले आहेत, दोन्ही अर्जाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, तुम्ही तिथे जाऊन तो फॉर्म भरू शकतात आणि तसंच अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्रे जोडून सदर अर्ज आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयात जमा करावा लागणार आहे. ठीक आहे, आता तुम्ही बोलत असाल कार्यालयाचा पत्ता आम्हाला माहित नाही, त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, त्या लिंकवरती जा आणि तुम्हाला तुमच्या क्षेत्रातील कार्यालयाचा पत्ता मिळून जाईल. ठीक आहे, अशा प्रकारे तुमचे या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होणार आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांना दिवाळीसाठी 10,000 रुपये हा बोनस दिला जाणार आहे. जर तुमच्या मित्रपरिवारामध्ये जर कोणी बांधकाम कामगार असेल तर त्यांना ही व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांची ही दिवाळी ही चांगली जाऊ दे, त्यांनाही हा योजनेचा लाभ मिळू दे आणि त्यांच्या घरामध्ये सुद्धा दिवाळी चांगल्या प्रकारे साजरी होऊ दे. त्याचबरोबर त्यांच्या घरात त्यांच्या मुलांना नवीन कपडे मिळू दे आणि लहान मुलांना फटाके खरेदी करण्याचे सुद्धा हे बोनस तर्फे पैसे मिळू दे. त्यामुळे हे व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.